नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवरील प्रश्न पाहतोय. जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने हे महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे. तर पहा, जुलै 2025मध्ये सशस्त्र सीमा बल म्हणजेच SSBचे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? तर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे SSBचे नवीन महासंचालक म्हणून? तर संजय सिंघल यांची नियुक्ती करण्यात आली. पहा मित्रांनो, त्यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढली आहे, लक्ष द्या. केंद्र सरकारने सीमा सुरक्षा दलाचे म्हणजेच BSFचे विशेष महासंचालक संजय सिंघल यांची SSBचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते कोणाची जागा घेणार आहेत? तर अमृत मोहन प्रसाद यांची ती जागा घेणार आहेत संजय सिंघल, लक्षात ठेवा. मित्रांनो, आताच आपण नियुक्ती यावरती प्रश्न पाहिलेला आहे, तर त्यावरूनच आपण रिव्हिजन म्हणून आपण इथे काही महत्त्वाचे प्रश्न काढले आहेत, तर लक्ष द्या. सोनाली मिश्रा कोण आहेत? तर रेल्वे संरक्षण दल म्हणजेच RPFच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे सोनाली मिश्रा यांची, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. पराग जैन हे रिसर्च अँड ॲनालिसिस विंग म्हणजेच रॉचे नवीन प्रमुख आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBIचे नवीन डेप्युटी गव्हर्नर कोण आहेत? तर पूनम गुप्ता आहेत. अंजू राठी राणा या पहिल्या महिला कायदा सचिव आहेत. आणि मित्रांनो, सेबीचे 11वे अध्यक्ष कोण आहेत? तर तुहिन कांता पांडे हे आहेत सेबीचे 11वे अध्यक्ष. आपल्या पंतप्रधानांचे प्रधान सचिव कोण आहेत? तर शक्तिकांत दास हे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवरती महत्त्वाच्या ज्या नियुक्त्या आहेत म्हणजे सध्या कोणत्या पदावर कोण आहे त्यावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनेलवर. तुम्ही अजून तो व्हिडिओ पाहिला नसाल तर पाहून घ्या. भारताचे सर्वाधिक काळ गृहमंत्रीपद भूषवणारे व्यक्ती कोण ठरले आहेत? तर कोण आहेत मित्रांनो आपल्या भारताचे सर्वाधिक काळ गृहमंत्रीपद भूषवणारे व्यक्ती? तर अमित शहा हे आहेत. तर मित्रांनो, पहिल्या स्थानी आहेत अमित शहा आणि दुसऱ्या क्रमांकावर कोण आहेत? तर लालकृष्ण अडवाणी हे आहेत, तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. नुकतेच कोणत्या राज्यात ढगफुटी होऊन अनेक नागरिकांचा मृत्यू झाला आहे? तर कोणत्या राज्यामध्ये झाली आहे ढगफुटी? तर उत्तराखंड या राज्यामध्ये झाली आहे आणि मित्रांनो, यामध्ये अनेक नागरिकांचा मृत्यू झाला आहे. पुढचा आपला प्रश्न पहा. भारत सरकारने वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट्स उपक्रमाअंतर्गत किती राज्यात प्रधानमंत्री एकता मॉल उभारण्यास मान्यता दिली आहे? तर आपल्या भारत सरकारने वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट या उपक्रमाअंतर्गत 27 राज्यात प्रधानमंत्री एकता मॉल्स उभारण्यास मंजुरी दिली आहे. तर पहा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या.
तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते जुलैपर्यंतची 2025ची मागील 7 महिन्याची चालू घडामोडीची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. 2025मध्ये जे काही महत्त्वाचे टॉपिक झालेले आहेत, पुरस्कार सन्मान असो, महत्त्वाच्या नियुक्त्या आहेत, मंत्रिमंडळ आहे मित्रांनो, महत्त्वाच्या योजना आहेत, ऑपरेशन्स आहेत, असे बरेचसे टॉपिक आपण या PDFमध्ये कव्हर केलेले आहेत, जे की तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. मित्रांनो, ही PDF one liner question आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. ही PDF paid PDF आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला, पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, पहिल्या बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सवाचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे आयोजन हे भारत मंडपम, नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेले आहे. कधी करण्यात आले होते मित्रांनो याचे आयोजन? तर 4 ऑगस्ट 2025ला पहिल्या बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. चला नेक्स्ट क्वेश्चन, गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर मित्रांनो, 2025चा लता मंगेशकर पुरस्कार हा भीमराव पानसाळे यांना मिळालेला आहे. या पुरस्काराचे आयोजन हे 5 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई या ठिकाणी करण्यात आले आहे. तर नोट करून घ्या. चला नेक्स्ट क्वेश्चन, राज कपूर जीवन गौरव पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? पहा मित्रांनो, हा जो पुरस्कार आहे 2024चा तो 2025मध्ये देण्यात आलेला आहे. तर राज कपूर जीवन गौरव पुरस्कार 2024 हा अनुपम खेर यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर या पुरस्काराने काजोल देवगण यांना सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा आपला प्रश्न पहा, चित्रपती कै. व्ही. शांताराम जीवनगौरव पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर मित्रांनो, हा जो पुरस्कार आहे चित्रपती कै. व्ही. शांताराम जीवनगौरव पुरस्कार 2024 हा महेश मांजरेकर यांना मिळालेला आहे. चला पुढचा प्रश्न, चित्रपती कै. व्ही. शांताराम विशेष योगदान पुरस्कार 2024 तर याने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर हा पुरस्कार मुक्ता बर्वे यांना मिळालेला आहे. पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी आणि शहरांना अधिक शाश्वत बनवण्यासाठी गुरुग्राममध्ये कोणता प्रकल्प सुरू करण्यात आला? तर पहा मित्रांनो, पर्यावरणाचे रक्षण आणि शहरांना अधिक शाश्वत बनवण्यासाठी गुरुग्राममध्ये मातृवन प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, कोणता प्रकल्प? तर मातृवन प्रकल्प हा सुरू करण्यात आला. चला पुढचा प्रश्न, World Champion League of Legends 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर या स्पर्धेचे विजेतेपद हे दक्षिण आफ्रिका यांनी जिंकले आहे.
सत्यपाल मलिक यांचे नुकतेच निधन झाले आहे, तर ते कोणते राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाचे माजी राज्यपाल होते? तर सत्यपाल मलिक हे जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे माजी राज्यपाल होते, ज्यांचे नुकतेच निधन झाले आहे. चला, पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर पहा मित्रांनो, सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार हा शाहरुख खान आणि विक्रांत मेसी यांना मिळालेला आहे. शाहरुख खान यांना त्यांच्या जवान या चित्रपटासाठी हा पुरस्कार मिळाला आणि विक्रांत मेसी यांना त्यांच्या 12वी फेल या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार मिळालेला आहे, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो, 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर राणी मुखर्जी यांना मिळाला त्यांच्या मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटासाठी. तर हे सर्व व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, 2025च्या GP Birla memorial पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर 2025च्या GP Birla memorial पुरस्काराने डॉक्टर V Narayanan यांना सन्मानित करण्यात आले आहे. कोण आहेत मित्रांनो डॉक्टर V Narayanan? तर हे इस्रोचे अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न पहा. जुलै 2025मध्ये भारतीय तटरक्षक दलाचे नवीन जलद गस्त जहाज अटल कोठे सुरू करण्यात आले? तर याचे उद्घाटन हे गोवा या ठिकाणी करण्यात आलेले आहे. चला, नेक्स्ट क्वेश्चन, जुलै 2025मध्ये 15वे हॉकी इंडिया काँग्रेस कोठे आयोजित करण्यात आले? तर याचे आयोजन हे तामिळनाडूतील महाबलीपुरम या ठिकाणी करण्यात आले. पहा मित्रांनो, 15वे हॉकी इंडिया काँग्रेस हे 27 जुलै 2025 रोजी महाबलीपुरम, तामिळनाडू या ठिकाणी यशस्वीरित्या आयोजित करण्यात आले होते. भारतीय हॉकीच्या 100 वर्षाच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते जुलै 2025ची मागील 7 महिन्याची चालू घडामोडीची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या PDFमध्ये मित्रांनो, आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहे 2025मधील ते सर्व काही आपण कव्हर केलेलं आहे. जसे की मंथली क्वेश्चन्स आहेत, पुरस्कार सन्मान आहेत, खेळ चालू घडामोडी, मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या नियुक्त्या, योजना असे बरेचसे टॉपिक आपण या PDFमध्ये कव्हर केलेले आहेत, जे तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, ही PDF one liner question आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. या PDFसाठी तुम्हाला पेमेंट करावं लागेल मित्रांनो. PDF ही पेड PDF आहे, त्यासाठी तुम्हाला पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका.
चला, पुढचा आपला प्रश्न आहे, जुलै 2025मध्ये भारतातील पहिली AI तंत्रज्ञानावर आधारित अंगणवाडी कोठे सुरू करण्यात आली? तर आपल्या महाराष्ट्रातील नागपूर या शहरात सुरू करण्यात आलेली आहे आपल्या भारतातील पहिली AI तंत्रज्ञानावर आधारित अंगणवाडी. पहा मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर जिल्ह्यातील वडधामना गावात देशातील पहिल्या AI चलित अंगणवाडी केंद्राचे उद्घाटन केले आहे. पारंपरिक अंगणवाडी मॉडेल डिजिटल आणि स्मार्ट बनवणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे, जेणेकरून मुलांना आधुनिक तंत्रज्ञानासह दर्जेदार पूर्व प्राथमिक शिक्षण आणि आरोग्यसेवा मिळू शकतील. चला, पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्ष द्या. जुलै 2025मध्ये कोणत्या तरुण भारतीय टेबल टेनिस खेळाडूने आशियाई युवा टेबल टेनिस चॅम्पियनशिप 2025मध्ये 36 वर्षानंतर भारतासाठी पहिले सुवर्णपदक जिंकले आहे? तर पहा मित्रांनो, कोणी जिंकले 36 वर्षानंतर या चॅम्पियनशिपमध्ये आपल्या भारतासाठी पहिले सुवर्णपदक? तर दिव्यांशी भौमिक यांनी जिंकले आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला, पुढचा प्रश्न पहा. जुलै 2025मध्ये हिंदी माध्यमातून वैद्यकीय म्हणजेच MBBS शिक्षण देणारे भारतातील पहिले महाविद्यालय कोठे स्थापन होणार आहे? तर हे मध्य प्रदेशमधील जबलपूर या ठिकाणी स्थापन होणार. आपल्या भारतातील पहिले महाविद्यालय असणार आहे जे हिंदी माध्यमातून वैद्यकीय म्हणजेच MBBS शिक्षण देणारे आपल्या भारतातील पहिले महाविद्यालय असणार आहे. चला, नेक्स्ट क्वेश्चन. जुलै 2025मध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBIच्या केंद्रीय संचालक मंडळावर संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अनुराधा ठाकूर यांची नियुक्ती करण्यात आली. पहा मित्रांनो, केंद्र सरकारने आर्थिक व्यवहार सचिव अनुराधा ठाकूर यांना रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBIच्या केंद्रीय संचालक मंडळावर संचालक म्हणून नामांकित केले आहे. तर अनुराधा ठाकूर हे कोणाची जागा घेतील? तर अजय सेठ यांची ते जागा घेणार आहेत, लक्षात ठेवा. जुलै 2025मध्ये झारखंड टुरिझमचे नवीन ब्रँड अँबॅसेडर कोण बनले आहेत? तर महेंद्रसिंग धोनी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे झारखंड टुरिझमचे नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून. पहा मित्रांनो, राज्यातील पर्यटनाला चालना देण्यासाठी झारखंड सरकारने माजी भारतीय क्रिकेट कर्णधार महेंद्रसिंग धोनी यांची झारखंड पर्यटनाचा अधिकृत ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे. चला, पुढचा आपला अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. जुलै 2025मध्ये कोणत्या कारवाई अंतर्गत सुरक्षा दलांनी पहलगाम हल्ल्याचा सूत्रधार मुसा आणि इतर 2 दहशतवाद्यांना संपवले आहे? तर कोणत्या ऑपरेशनद्वारे हे करण्यात आलेलं आहे? तर ऑपरेशन महादेव अंतर्गत हे करण्यात आलं मित्रांनो. तर पहा, जम्मू आणि काश्मीरमधील श्रीनगरमधील लिडवास येथे लष्कराने 3 पाकिस्तानी दहशतवाद्यांना ठार मारले आहे. तर ही जी माहिती आहे ती भारतीय लष्कराच्या चिनार कॉर्प्सने दिली आहे. लष्कराने सांगितले की ही कारवाई ऑपरेशन महादेव अंतर्गत करण्यात आली.
2025चा फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? तर दिव्या देशमुख ही बनली आहे. पहा मित्रांनो, 19 वर्षीय दिव्या देशमुखने महिला बुद्धिबळ विश्वचषक 2025चे विजेतेपद जिंकले आहे. तिने जगातील अव्वल महिला बुद्धिबळपटूपैकी एक असलेल्या कोनेरू हम्पीला पराभूत करून हे यश मिळवले. या शानदार विजयासह दिव्या देशमुख ही आपल्या भारताची 88वी ग्रँडमास्टर देखील बनली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलंच असेल, आज जे आपण प्रश्न पाहतोय ते सर्वच प्रश्न हे IMP आहेत, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली PDF हवी असेल करंट अफेअर्सची तर ते सुद्धा घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. चला नेक्स्ट क्वेश्चन, रेमेना एवेट परेरा या युवतीने किती तास सलग भरतनाट्यम हे नृत्य करत गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केली आहे? तर तिने सलग 170 तास भरतनाट्यम हे नृत्य केले आहे आणि गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केली आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच कोणत्या राज्यात मुख्यमंत्री पंचायत राज अभियान राबवण्याचा निर्णय घेतला आहे? तर कोणत्या राज्याने घेतला? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने हा निर्णय घेतलेला आहे पंचायत राज अभियान राबवण्याचा. 2025 पासून भारत सरकार खत अनुदान देण्यासाठी कोणती प्रणाली वापरत आहे? तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही प्रणाली वापरत आहे भारत सरकार खत अनुदान देण्यासाठी. चला पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल कोणत्या जिल्ह्यात बांधण्यात आला आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल हा सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये बांधण्यात आला आणि कोणत्या धबधब्यावर? तर नापणे धबधबा, लक्षात ठेवा. जुलै 2025मध्ये झारखंड सरकारने अटल मोहल्ला क्लिनिक तर याचे नाव बदलून नवीन नामकरण काय केले आहे? तर Mother Teresa advance health clinic हे नाव केले आहे. चला पुढचा आपला प्रश्न पहा, नुकतेच देशातील किती खासदारांना संसदरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर आपल्या देशातील 17 खासदारांना संसदरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पहा मित्रांनो, त्यापैकी आपल्या महाराष्ट्रातील 7 खासदार आहेत. तर हा पुरस्कार कोणत्या संस्थेमार्फत देण्यात येतो? तर प्राईम पॉईंट फाउंडेशन यांच्यातर्फे हा पुरस्कार देण्यात येतो. या पुरस्काराची सुरुवात ही 2010ला झालेली आहे आणि मित्रांनो 2025मध्ये याचे आयोजन हे दिल्ली या ठिकाणी करण्यात आले. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती.
तर हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनल अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते जुलैपर्यंतची संपूर्ण 7 महिन्याची चालू घडामोडीची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला PDF घेण्यासाठी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, PDF ही पेड PDF आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.